सातारा. गडे क्रमांक तीस, तीस मध्ये दोनला, तीस मध्ये दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न समर्थ राजा गाडगे बूथ नितीन मॅनेजर बूथ पुसेगाव. तीस मध्ये तीन ला गडे क्रमांक तीस, तीस मध्ये तीन ला ज्योतिर्लिंग प्रसन्न बापू टोंबरे वाटेगाव. गडे क्रमांक तीस, तीस मध्ये चार ला भैरनाथ प्रसन्न बबलू यादव चचेगाव. तीस मध्ये पाच ला, तीस मध्ये पाच ला प्रेक्षक वर्ग मागे येऊ. गायदेव प्रसन्न विया शिवाजी पाटील पडलेगाव. गडे क्रमांक तीस, तास क्रमांक सहा. मामा पटपट गेला, तुम्ही पण कशाला खेळताय, घ्या ना पटपट. गडे क्रमांक तीस, तास क्रमांक सहा, सात फाउंडेशन तोंडोली आणि गडे क्रमांक तीस, तास क्रमांक सात. प्रेक्षक
गाडीवर जाणार हितचिंतक बैलप्रेमी, चला मैदान मोकळं करा. गड क्रमांक तीस परत एकदा ऐका. चार वेळा प्रसन्न बबलू यादव चचेगाव. पाच ला मोठे विद्युतवाडीकर. हा गड क्रमांक तीस आहे.
एकतीस ऐका, ऐका सोन्या उठना घे पटपट उघडून. एकतीस ऐका, एक असाला खोरजाय माता प्रसाद किवळ राजमाची आणि एकतीस मध्ये सातला, एकतीस मध्ये सातला मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला. हा या मैदानातला गड क्रमांक एकतीस.